Parli नाका राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या ऑटोमोबाईल्स दुकानाचं शटर व कुलूप तोडून दुकानात प्रवेश करत दुकानातील महागड्या वस्तू आणि रोख सात हजार रुपयांची रक्कम चोरट्यांनी पळवली असून सणासुदीच्या काळात झालेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. परळी नाका परिसरामध्ये वाहनांची वर्दळ असते, परंतु अशा वर्दळीच्या भागात देखील असा प्रकार झाल्यामुळे आजूबाजूच्या व्यापाऱ्यांमध्ये देखील भीतीचं वातावरण पसरलं आहे. या दुकानांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे देखील होते, परंतु सीसीटीव्हीचे वायर उंदराने कट केल्याचा प्रकार पुढे आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून श्वान पथक, फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट यांनी देखील घटनास्थळी पाहणी केली आहे.
सर, आपलं नाव काय?
विवेक मच्छिंद्रनाथ येरावार.
अं, कशाची दुकान आहे आपली?
माझे ऑटोमोबाईल शॉप.
अं, काय झालं या ठिकाणी नेमकं?
रोजच्याप्रमाणे सोमवारी रात्री दुकान बंद करून घरी गेलो. मंगळवारी सकाळी दुकान उघडायला ज्यावेळेस आलो त्यावेळेस शटर वाकवलेलं होतं आणि मध्ये कोणीतरी प्रवेश केला असं दिसून आलं. त्यानंतर मी गंगाखेड पोलीस स्टेशनला गेलो, सविस्तर माहिती सांगितली. तिथून सरांनी दुकान पाहण्यासाठी आले. एफ I R फाडायची प्रोसेस चालू आहे. नंतर श्वान पथक येऊन गेलं आणि फिंगरवाले पण येऊन गेले.
या ठिकाणी काय काय चोरीला गेलेलं आहे तुमचं?
माझ्याकडे रोख रक्कम पाच ते सात हजार रुपये, त्यानंतर काही बेरिंग्स, ऑइलचे बकेट, काही इलेक्ट्रिकल पार्ट काही आणि इतर चिल्लर सामान.
काही नुकसान वगैरे काय झालं आहे का या ठिकाणी?
आता नुकसान म्हणजे हे मटेरियल जे चोरीला गेलेलं आहे, एक माझा अंदाज आहे साडेतीन चार लाख रुपयाचा असेल
चार लाख रुपये
पर्यंत.
अजून काय तुमचा एफ आर दाखल करून घेतला नाही का पोलिसांनी?
प्रोसिजर चालू आहे असं चालू आहे.
असं तुम्हाला सांगण्यात आलं आहे का?
हो सर.
म्हणजे गुन्हा दाखल होणार आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.